हा दिस करा जय घोष, आनंद जल्लोष चहूकडे. प्रभूचा हा दिस करा जय घोष, आनंद जल्लोष चहूकडे. प्रभूला स्तवूया, आहे तो चांगला, प्रभूच्या प्रेमाला अंत नाही. प्रभूचा हा दिस करा जय घोष, आनंद जल्लोष चहूकडे. तर आजच्या सुंदर गीताने आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. आजच्या सुंदर दिवसाबद्दल देखील प्रभूला धन्यवाद देऊया. आज आपण जवळपास 25 कुटुंब एकत्र येणार आहोत आणि वर्षभरात आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबावर परमेश्वराने विपुल अशी कृपा केलेली आहे, अनेक असे आशीर्वाद आपल्याला दिलेले आहेत, त्याबद्दल प्रभूला धन्यवाद देऊया. आपणा सर्वांना चांगलं आरोग्य दिलेलं आहे, निरोगी ठेवल्याबद्दल, त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये शांतीचं वातावरण, तसेच आपल्या मुलांच्या शिक्षणावर प्रभू परमेश्वराचा वरदहस्त दिल्याबद्दल, चांगल्या नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल, आयुष्याच्या अनेक टप्प्यावर प्रभूने आपल्याला केलेल्या अनेक उपकाराबद्दल आज आपण प्रभूला धन्यवाद देऊया. त्याचप्रमाणे आज आपण विशेष आठवण करूया, ज्या व्यक्ती आज येथे हजर होऊ शकल्या नाहीत काही कारणास्तव, त्या सर्व कुटुंबांची देखील आज आपण आठवण करूया. आणि आपली मुलं जी 10वीच्या आणि 12वीच्या एक्झामसाठी बसलेली आहेत, त्यांच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. वर्षभरात त्यांनी केलेला अभ्यास त्यांना चांगल्या प्रकारे परीक्षेत उतरवता यावा म्हणून आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. प्रभू परमेश्वराने त्यांना चांगलं आरोग्य द्यावं आणि ह्या दिवसात चांगलं वातावरण आपल्या घरामध्ये असावं म्हणून देखील आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे आपण आठवण करूया, ज्या व्यक्ती नोकरीनिमित्त तसेच शिक्षणानिमित्त परदेशात आहेत, अनेक कुटुंब देखील आपल्या ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, कॅनडा किंवा US सारख्या देशामध्ये जे प्रस्थापित झालेले आहेत, तर त्यांना प्रभू परमेश्वराने तेथे सुखी ठेवावं, त्यांच्या व्यवसायावर प्रभू परमेश्वराचा आशीर्वाद असावा म्हणून देखील आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया.
त्याचप्रमाणे आपण आठवण करूया, ह्या वर्षभरामध्ये जी नवीन लग्न झालेली आहेत, सिओनाड, सलोमी, रिवा, ऑरविल यांच्या वैवाहिक जीवनावर प्रभू परमेश्वराचा आशीर्वाद असावा. त्याचप्रमाणे दोन नवीन बालकं जन्माला आलेली आहेत, थियागो ब्रुनो परेरा आणि नोहा अमोल वाज. ह्या नवीन बालकांचं देखील आपण स्वागत करीत असताना त्यांचे देखील प्रभूच्या प्रेमात त्यांची जडणघडण व्हावी आणि चांगलं जीवन त्यांना जगता यावं म्हणून आपण त्यांच्यासाठी देखील प्रभूची विशेष कृपा त्यांना लाभावी म्हणून त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील जॉन्सन वाज हे सेवानिवृत्त झालेले आहेत. डिसेंबरमध्ये 38 वर्षाच्या रेल्वेच्या त्यांच्या नोकरीमधून ते आता सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांना देखील त्यांचं उर्वरित आयुष्य हे चांगल्या प्रकारे घालवण्यासाठी प्रभूची विशेष कृपा त्यांना लाभावी म्हणून देखील आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे ह्या वर्षभरात गेल्या जूनमध्ये जेबनबाय म्हणजे इजाबेला पोशान मिस्किटा कोकरमवाडी ह्या आपल्यातून निघून गेलेल्या आहेत. प्रभू परमेश्वराने त्यांना चिरशांती द्यावी म्हणून आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. त्यांच्या हातून घडलेल्या लहान मोठ्या अपराधांची त्यांना क्षमा करावी. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ज्या कोणी लहान थोर व्यक्ती मरण पावलेल्या असतील त्यांची देखील आपण आठवण करूया आणि ज्यांचं कोणी मागण्यासाठी नाही अशा सर्व निराधार आत्म्यांसाठी देखील आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. आजच्या आपल्या ह्या इस्त्रूच्या कार्यक्रमावर, आजचं आपलं हे दुसरं वर्ष आहे, या कार्यक्रमावर प्रभू परमेश्वराचा आशीर्वाद असावा. जे भोजन आपण घेणार आहोत ते प्रभूने आशीर्वादित करावं. ते तयार करण्यासाठी ज्या ज्या लोकांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे त्यांना प्रभूने विशेष कृपा द्यावी म्हणून आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. आपल्या ह्या कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून देणारे श्री सचिन परेरा यांना देखील आपण धन्यवाद देत असताना प्रभू परमेश्वराचा वरदहस्त त्यांच्या कुटुंबावर असावा म्हणून देखील त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया. आपण लवकरच उपवास काळामध्ये प्रवेश करणार आहोत. आजचा हा इतृचा कार्यक्रम साजरा करीत असताना आपण येणाऱ्या बुधवारपासून आपल्या जीवनामध्ये नवीन परिवर्तन घडून येण्यासाठी, वाईटावर विजय मिळवण्यासाठी, परमेश्वराच्या अधिक जवळ जाण्यासाठी ही जी संधी आपल्याला मिळणार आहे त्याद्वारे आपण उपवास, दानधर्म व सेवेद्वारे आपण दुसऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरावे म्हणून देखील आपण प्रार्थना करूया. मौज मजा तर आपण नेहमी करतो, परंतु आता जो काळ सुरू होणार आहे राखेच्या बुधवारपासून तो देखील फक्त इतरूस साजरा करून आपल्याला चालणार नाही, तर आपल्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे.
आणि अधिक चांगलं जीवन आपल्याला कसं जगता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर या सर्व हेतूंसाठी आपण एकत्रितरित्या एक आमच्या बापा की नमो मोरया प्रार्थना करूया. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे,
आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. नमो कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियामध्ये, धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापींसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
नमो कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापींसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
नमो कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापींसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यास गौरव असो.
जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन.
प्रार्थनेची सांगता आपण प्रभूचे झाले बहुउपकार ह्या गीताने करूया. प्रभूचे झाले बहुउपकार, हो कसा मी उतराई. प्रभूचे झाले बहुउपकार, हो कसा मी उतराई. प्रभूचे झाले बहुउपकार, हो कसा मी उतराई, हो कसा मी उतराई. तारण प्याला घेऊनी हाती, प्रभू नामाचे ध्यान करी, हो कसा मी उतराई. प्रभूचे झाले बहुउपकार, हो कसा मी उतराई. Thank you very much.
Get set, go! Start, start, start. You. Well done, very nice. Oh my God, amazing, amazing. Good teamwork. Can you give a high five to all your teammates? Come on. Very well done. कोणाच बलून पडला नाही. कोणाच बलून पडला नाही. Amazing. आता तुम्ही बलून पाहिजे.
नाही तर आम्हाला बोलो.
आता दुसरं नाव आहे नोहा अमर वास.
जॉन्सन उठ. अरे जॉन्सन होय, जा रे उठ. अरे उठ.
जॉन्सन वास, तुम्ही पण या, तुमचं नाव. Very good. नमस्ते, नमस्ते बाबा. आता आपलं कुटुंब वाढवत तुम्हाला शुभेच्छा.
नाही, येते ना. आला, आला. हा.
समोर समोर.
आता ज्यांची त्यांची यावर्षी लग्न झालेली आहेत, म्हणजे त्यांना हे स्पिरिट आहे की पुढच्या वर्षी त्यांचं नंबर लागेल याच्यामध्ये.
सलोमी ये.
तर त्यांनी पहिलं नाव आहे सलोमी अँड शिवनाथ. कृपया पुढे या. अरे वा वा, चांगले टाळ्या वाजवा जोरात. अरे, टाळ्या वाजवायला काय पैसे नाही लागत ना.
नवीन जावई यांचं स्वागत आहे.
हा. ओय तो टणवा, ओय ओय टणवाला.
नंतर आहे ऑर्विल आणि रिवा. ऑर्विल आणि रिवा. रिचर्ड परेरा येऊ शकता. रिचर्ड परेरा, विल्मा आणि रिचर्ड परेरा पुढे यावा. विल्मा, विल्मा कुठे आहे? विल्मा कम.
<laughs>
नाही, पुढच्या वर्षी तयारी चालू होते.
कडे त्या आधीच.
Very nice, good news, good news.
कडे बघा ग. ओ रिशा.
ची ऑर्डर द्यायला हरकत
ओ रिशा. हा. ओ, आता सुनील नाही दिले.
तयार आहे.
अगं एवढा तुझा नवरा गायक आहे.
तांडाचं पाणी शेवतीला जाते, शेवती फुलायली लाल गो.